महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
राहुल इंगोले यांचा आंबेडकरी चळवळीतील नेत्यांच्या वतीनं जन्मदिवस साजरा. मौजे टेंभुर्णी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील ज्येष्ठ कार्यकर्ते राहुल इंगोले यांचा आज एकेचाळीसवा वाढदिवस पंचायत समिती वसमत येथे साजरा करण्यात आला. इंगोले हे गेल्या वीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतात. त्यांनी बहुजन समाज पक्षाच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीला उजाळा देण्याचं काम केलं आहे. नियमितपणे सर्व समाज घटकातील माणसांच्या समस्या सोडविण्यासाठी त्यांचं फार मोठ्या मोलाचं योगदान आहे. सध्या ते भीम आर्मी एकता मिशनच्या माध्यमातून या सामाजिक संघटनेमध्ये काम करायला सुरुवात केली आहे. त्यांच्या उर्वरित आयुष्याला सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या उदंड, निरोगी आणि आंबेडकरी चळवळीला मोठं यश मिळावं अशी आशा व्यक्त केली. त्या प्रसंगी नवोदय विद्यालयाचे प्राचार्य वाघमारे सर, माजी नगरसेवक राजकुमार यंगडे, त्याचप्रमाणे एल आर कांबळे, देवानंद जाधव, रुपेश इंगळे, पत्रकार नाराज इंगळे, श्रीधर वाळवंटे आदी पत्रकार आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज राहुल इंगोले आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि बहुजन समाज पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि आंबेडकर भीम आर्मीचे सुद्धा कार्यकर्ते असे एकंदरीत आंबेडकर चळवळीमध्ये त्यांचं जे कार्य आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे. गेल्या वीस वर्षापासून ते या परिसरामध्ये आंबेडकर चळवळीचं काम करतात. त्याचबरोबर या परिसरामध्ये कार्यकर्ता म्हणून त्यांची उत्कृष्ट अशी कामगिरी आहे. सगळ्या माणसांचे जे काही प्रश्न असतील तहसील अंतर्गत, पंचायत अंतर्गत, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत ते सोडवण्यासाठी त्यांचा सक्रिय सहभाग असतो. निश्चित त्यांना आज वाघमारे सर, प्राचार्य नवोदय विद्यालय, त्याचप्रमाणे आमच्या सगळे बहुजन चळवळीतील कार्यकर्त्यांनी त्यांना भावी शुभेच्छा देऊन त्यांचं इथून निरोगी उदंड आयुष्य त्यांना लाभावं आणि त्यांच्या हातून असंच या चळवळीचं काम होत जावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.